Rotary club of Belgaum आयोजित अन्नोत्सव 2025चा मुहूर्तमेढ कार्यक्रम आज रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी पार पडला. अंगडी इंजिनिअरिंग कॉलेजच्या मैदानावर दिनांक 3 ते 14 जानेवारीपर्यंत सदर अन्नोत्सव भरवलं जाणार आहे. यानिमित्त इव्हेंट चेअरमन अक्षय कुलकर्णी व शैलेश मांगले यांच्या हस्ते अन्नोत्सवादरम्यान उभारण्यात येणाऱ्या भव्य शामियानाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. अन्नोत्सवाला दरवर्षी मिळणाऱ्या वाढत्या प्रतिसादामुळे यंदाही प्रशस्त जागेत अन्नोत्सव भरवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अंगडी कॉलेजच्या मैदानावर RotaryAnnotsav 2025 आयोजित केलं जाणार असून पार्किंगसाठी विस्तीर्ण जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बेळगावसह राजस्थान, हरियाणा, चंदीगड, महाराष्ट्र, गोवा अशा तब्बल 17 राज्यातून अनेक स्टॉलधारक या अन्नोत्सवामध्ये भाग घेत असून भारतातील विविध राज्यातील चविष्ट आणि लज्जतदार पदार्थांची चव बेळगावकरांना चाखायला मिळणार आहे. यंदा या अन्नोत्सवाचं 28वं पर्व असून या खाद्य मेळाव्यात आकर्षक स्टॉल्स मांडण्यात येणार आहेत, अशी माहिती आयोजकांनी दिली.
आम्ही अन्नोत्सवच्याबद्दल थोडं ब्रीफ माहिती देणार आहे. अन्नोत्सव जानेवारी 3 ते 14 तारखेपर्यंत असणार आहे. त्याच्यामध्ये बरेचसे आमचे इव्हेंट्स असणार आहे, म्युझिकल इव्हेंट्स रोज. ह्यावेळी ॲडिशनल आहे फॅशन शो, डान्स कॉम्पिटिशन आणि त्याच्यानंतर अजून एक डान्स कॉम्पिटिशन आणि मिस बेलगाम एक असणार आहे. हे जे काय आमचे आहेत स्टॉल्स, हे बेळगावचे पण आहेत, घरगुती पण आहेत, plus additionally north India, Rajasthan, Delhi, Chandigarh, Kolhapur, Goa असे बरोबर 16-17 स्टेट्समधनं येत आहे. हे आमचं 28th edition आहे अन्नोत्सवचं.
कोणकोणते स्टॉल याच्यामध्ये सहभागी होणार आहेत? कोणते कोणते स्टॉल असणार आहे?
स्टॉल दोन्ही असणार आहेत, व्हेज, नॉनव्हेज, प्रोफेशनल पण असणार आहेत आणि स्टॉल चेअरमॅन दीपेन डिटेलमध्ये सांगेल.
या टाईमला कन्झ्युमर स्टॉल्स आहेत, 72 कन्झ्युमर स्टॉल्स आहेत. त्याच्यात वेगवेगळ्या भागातनं लोक येऊन इथं यायला आहेत दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा. आणि मग व्हेज, नॉनव्हेज स्टॉल्स आहेत. टोटल 114 स्टॉल्स आहेत फूड स्टॉल्स. त्यातनं एक 73 व्हेज आहेत आणि बाकीचे नॉनव्हेज आहेत. स्पेशालिटी दिल्ली, आग्रा, राजस्थान ह्या साईडनं, सगळी साईडनं वेगवेगळे स्टॉल वेगवेगळे पदार्थ घेऊन येणार आहेत.
I am a president of Rotary Club Belgaum आणि 3 तारखेपासून, जानेवारी 3 तारखेपासून 14 जानेवारीपर्यंत आपला अन्नोत्सव प्रोग्राम चालू आहे. आणि I request Belgamites, please या. तुमच्यासाठी आम्ही इथे फूडसाठी राजस्थान, दिल्ली, गुजरात, गोवा, नॉर्थ कर्नाटकाच्या लोकांना सगळ्यांना बोलवलं आहेत. महाराष्ट्र, कोल्हापूरचे वगैरे चांगले वेग Different type of foods organise केले आहेत. आम्ही रिक्वेस्ट करतो पूर्ण बेळगाव यांना, प्लीज या आणि आमच्या प्रोजेक्टला हे करा. ह्याच्यातून आलेला फंड जो येईल तो चांगल्या कार्यासाठी जाईल. यंदा आम्ही ग्लोबल ग्रँट करतो आहे दोन टाईपचे. त्याच्यात दोन व्हॅन करतो आहे. एक डेंटल व्हॅन करतो आहे, म्हणजे गावात जाऊन सगळे डेंटल जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करण्यासाठी, आणि दुसरं आहे डोळ्याच्यासाठी आणि डायबिटिक, हल्ली ते डायबिटिकचे डोळे, रेटिनोपॅथी, सो त्याच्यासाठी पण आपण एक व्हेकल करतो आहे. हे दोन मोठे प्रकल्प करणार आहेत. आणि जर फंड जायला तर मग सिवेज ट्रीटमेंट प्लांटचं प्लॅन चालू आहेत. हे सगळे मोठे प्लॅन्स याच्यापर्यंत करणार आहेत.
ह्या खेपेला आपण अन्नोत्सव हा कार्यक्रम अंगडी कॉलेज ग्राउंडवरती करत आहे 3 तारीख ते 14 तारखेपर्यंत. त्याच्यानंतर 2 दिवस Mister India national level body building competition असणार आहे इथं बेळगावमध्ये खूप वर्षानंतर, मिस्टर इंडिया. आणि आपण कन्झ्युमर्ससाठी, म्हणजे जे आपल्याकडे व्हिजिटर्स येणार त्यांच्यासाठी अनेक एंटरटेनमेंट प्रोग्राम्स केलेले आहेत 12 दिवसासाठी. त्यांच्यासाठी चांगली पार्किंगची सोय केलेली आहे. चांगलं त्यांना रस्त्यावरती सेफ्टी असणार आहे, चांगली सेक्युरिटी असणार आहे, हायजीन असणार आहे आणि इथं यायला ट्रॅफिकचं काही प्रॉब्लेम होणार नाही आहे, त्याचं आम्ही काळजी घेतलेली आहे की व्यवस्थित सुटसुटीत त्यांनी इथं येऊ शकतात, एन्जॉय करू शकतात 4 तास, 5 तास आणि परत त्यांनी जाऊ शकतात. 60 रुपीज आपलं एंट्री फी आहे GST सोबत. आणि बरेच आता आपण हे आता 28 वर्ष आपण करत आहे. This is the 28th year Annotsav आपण करत आहे आणि प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी आपण ॲड करत असतो. तर रोटरी क्लब ऑफ बेलगाम हे आम्ही अन्नोत्सवपासून बरंच बेलगामसाठी केलेलं आहे. जसं की आपलं रोटरी KLE skin bank आहे, रोटरी डायलिसिस सेंटर आहे, जिथं आपण एकदम कमी कॉस्टमध्ये, म्हणजे खूपच 30 टक्क्याच्या कॉस्टमध्ये आपण डायलिसिस करतो. चांगले मशीन्स आहेत आपले. आपले बिम्स कॉलेजमध्ये क्रिटिकल केअर युनिट आहे, जिथं आपले चांगले व्हेंटिलेटर्स आहेत आणि रॅपिड टेस्टिंग मशीन आहे. आपण 40 स्कूल्सना आपण ॲडॉप्ट केलेलं आहे, जिथं आपण हेल्थ अँड हायजीन फॅसिलिटी देतो. ह्याच्याबरोबर आपलं एकस आणि वेगा पार्टनर्स आहेत आपले या प्रोजेक्टसाठी. त्याच्यानंतर आपण सिवेज ट्रीटमेंट प्लांट्स केलेले आहेत. आपण बरेच मुलांना स्कॉलरशिप्स देतो. हे सगळं आम्ही अन्नोत्सवच्या फंड्समध्ये, आम्ही जे काही फंड्स जनरेट करतो त्याच्याने आपण करत करत आहे. आणि मुख्य भाग असा आहे की हे नुसतं एंटरटेनमेंट प्रोग्राम नाही आहे. इथे जो कोई म्हणजे वेंडर जे आपले आहेत, नाहीतर जे काही आपले स्टॉल ओनर्स आहेत, हेनी अन्नोत्सवपासून मोठे झालेले आहेत आणि आमची तीच इच्छा आहे की नवीन लोकांनी पार्टिसिपेट करावं आणि इकडनं मोठं व्हावं, त्यांना चांगलं बिझनेस मिळू दे, हीच आमची इच्छा आहे आणि बेळगावच्या लोकांना चांगलं एंटरटेनमेंट मिळू दे.
सगळ्यांना नमस्कार. रोटरी क्लब ऑफ बेलगामतर्फे आमचं इव्हेंट 3 तारीख ते 14 तारीख आहे. 12 दिवस आहे यंदा आणि रोज वेगळे वेगळे सिंगर्स. आणि यंदा आम्ही तीन नवीन इव्हेंट्स इंट्रोड्यूस केले: डान्स कॉम्पिटिशन, फॅशन शो आणि मिस बेलगावी. आणि यामुळे वैशिष्ट्य म्हणजे बिग बॉस फेम, कन्नडाचे बिग बॉस फेम विश्वनाथ हावेरी यंदा येणार आहेत. I request all the Belgamites to please come and grace this occasion. Thank you.
या मुहूर्तमेढ प्रसंगी रोटेरियन शैलेश मांगले, अक्षय कुलकर्णी, अध्यक्ष सुहास चांडक, सेक्रेटरी डॉक्टर मनीषा हिरेमठ, प्रताप नलवडे, तुषार पाटील, मनोज पै, डॉक्टर संतोष पाटील, सुनीश मैत्राणी यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते.